मित्रमैत्रिणींनो, हे भाजपवाले डरपोक आहेत का? विशेषतः नरेंद्र मोदी हे डरपोक आहेत असं दिसतंय, कारण की नेहा सिंग राठोडने विचारलेल्या प्रश्नांना ते घाबरले आणि ते इतके घाबरले की त्यांनी आता तिच्यावर FIR दाखल केलेली आहे. म्हणजे तिच्यावर आता केस झालेली आहे आणि तिच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केलेला आहे. बरं, तिने काय केलं होतं तर तिने एक गाणं म्हटलं आणि ते गाणं होतं पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था का नव्हती, काय चुकलं, अशा प्रकारे त्या गाण्यामध्ये तिने लिहिलेलं होतं. आणि ते गाणं पाकिस्तानच्या नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या अकाउंटवरून पोस्ट केलं, ट्विट केलं, रिशेअर केलं. आता त्या पाकिस्तानच्या लोकांनी शेअर केलं म्हणून यांनी तिच्यावर FIR दाखल केली आहे. आता पाकिस्तानच्या लोकांना आवडलं असेल तिचं गाणं, पण त्याच्यामध्ये तिचा काय दोष आहे आणि तरीही तिच्यावर हे केलंय. बरं, आता पाकिस्तानमधले कितीतरी सिंगर आहे, कितीतरी गायक आहे, त्यांचे गाणे आपल्याकडचे पोरं पोरी ऐकतात, शेअर करतात, रील बनवतात, काय काय करतात, त्यांच्यावर पण FIR करणार का? बरं, आता जर का काही लोकांना असं वाटत असेल की पाकिस्तानला ते गाणं का आवडलं, तर मग आता ही एक बातमी बघा. काय आहे त्या बातमीमध्ये, तर ISIला नरेंद्र मोदी हे पंतप्रधान हवे आहेत. भारताचे पंतप्रधान मोदी राहिलेले ISIसाठी फायद्याचं आहे का बाबा? यांच्याकडून काही मदत होते का त्यांना? आता काही अंधभक्त म्हणतील की ISIला काही पण वाटेल, त्याच्यात त्यांना काही आवडत असेल ना, आपण कसं काय हे करायचं. तर तसंच आहे ना ते, पाकिस्तानला जर का नेहाचं गाणं आवडलं त्याच्यात तिचा काय दोष आहे? जसा नरेंद्र मोदी यांचा काही दोष नाही का ISIला वाटतं ते असावे म्हणून. खरं म्हणजे लोकांना अपेक्षा होती की हे लोक ना पाकिस्तानच्या विरोधात काहीतरी करतील, त्या दहशतवाद्यांना पकडतील, त्यांना शिक्षा करतील. पण हे काय करतायत, हे शिक्षा करतायत आपल्याच इथल्याच बहिणींना, ज्या की प्रश्न विचारतायत, ज्या की तळमळीने काहीतरी बोलतायत. आता दुसरी ही डॉक्टर मेड्युसा म्हणून आहे, त्यांचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे. त्यांनी एक साधी पोस्ट केलेली होती की धर्म विचारून मारणारे आतंकी असतात, त्याचप्रमाणे धर्म विचारून लिंचिंग करणारे, धर्म विचारून घरं बुलडोजरने पाडणारे हे सुद्धा आतंकी विचाराचे असतात, अशी तिने पोस्ट केली होती. तिच्यावर पण FIR केली. आता ते बहुतेक योगी किंवा आपले देवेंद्र फडणवीस यांना आवडलं नसेल, कारण की बुलडोजरच्या कारवाया त्यांच्या आपल्याला माहिती आहे, ते त्यांना आवडलं नाही. बरं, पाकिस्तानला न बोलवता जाऊन बिर्याणी खाणारे पंतप्रधान यांना चालतात. उनके मस्जिद में घुसघुस कर मारेंगे म्हणणाऱ्या नितीश कुमार सारखा माणूस जो देशाचं वातावरण खराब करताय, भडकवत आहे, असे लोक यांना चालतात. पण नेहासारखे, डॉक्टर मेड्युसासारखे जे प्रश्न विचारताय असे लोक चालत नाही. बरं, आता हे दुसरं पहा, हा माणूस तुम्हाला माहिती असेल, पाकिस्तानला देशाची गुपितं विकलेला हा माणूस आहे, प्रदीप कुरुलकर नावाचा.
याच्यावर काय केलं यांनी? या माणसावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नव्हता, कारण की त्याचं कुटुंब 3 पिढ्यांपासून म्हणे RSSचे कार्यकर्ते आहेत. RSSचे निष्ठावान लोक पाकिस्तानला मदत करू शकतात का? किंवा मग करत असतील तर यांची संस्कृती हीच आहे का? हाही प्रश्न आहे. हा पाकिस्तानला मदत करणारा सावरकरांवर व्याख्यानं द्यायचा, देशभक्ती किती गरजेची आहे असं ज्ञान पाजळून बहुजनांची पोरं त्यांची डोकी भ्रष्ट करायचा, हे चालतं. मला असं वाटतं की आपण यांचे खरे चेहरे ओळखले पाहिजे. या RSS वाल्यांनी कधी कुरुलकरचा निषेध केलाय का? अरे तुमच्याच मंचावर होता ना तो माणूस. तुम्ही ही शिकवण देता का की पाकिस्तानला मदत करायला पाहिजे, पाकिस्तानला गुप्त माहिती द्यायला पाहिजे? हे भाजप आणि RSSची संस्कृती आहे असं मला वाटतंय. त्यांना प्रश्न विचारणारे नेहासारखे लोक नको आहेत, कारण आपले पंतप्रधान सगळ्यात जास्त घाबरतात ते म्हणजे प्रश्न विचारणाऱ्या लोकांना. वाजपेयी, दीनदयाळ उपाध्याय, लालकृष्ण अडवाणी यांनी कार्यकर्त्यांच्या खरोखर डरपोक फळ्या तयार केलेल्या आहेत. त्यांना देशाची काहीही चिंता नाही आहे, त्यांना चिंता आहे फक्त आपल्या खुर्चीची. देशासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नावर जर का कोणी प्रश्न विचारत असेल तर त्यांना हे घाबरतात. पाणी पिऊन, तुम्हाला तर माहीतच आहे, पाणी पिऊन पळून जातात. बायकोला सोडून पळून जाण्याचा इतिहास आहे यांचा. जबाबदारी आली की पार्श्वभागाला पाय लावून पळायची ही परंपरा कोणाची आहे मला सांगा. स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या गांधी, नेहरू, सरदार पटेल, भगतसिंग, राजगुरू यांनी तर आपल्याला हे नाही शिकवलं, त्यांनी आपल्याला लढायला शिकवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या मुली किंवा तुमच्या आमच्यासारखे अनेक लोक आहेत की जे लढत आहेत, प्रश्न विचारत आहेत आणि त्यांच्यावर आता केसेस दाखल होत आहेत. 4PM सारखं एक यूट्यूब चॅनल सरकारने बंद केलेलं आहे, कारण की ते सुद्धा प्रश्न विचारत होते. आता हे यूट्यूब चॅनल बंद केल्यामुळे आता यूट्यूबवर अनेक आमच्यासारखे लोक जे बोलत आहेत त्यांना सुद्धा असं वाटायला लागलेलं आहे की आपले सुद्धा चॅनल कधीही बंद करू शकतात हे लोक. आणि त्यामुळे अनेकांनी वेगळे चॅनल सुरू केलेले आहे. आणि माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, माझं फेसबुक अकाउंट, इंस्टाग्राम अकाउंट याच्या लिंक्स मी तुम्हाला दिलेल्या आहे, त्या जाऊन आत्ता लाईक करा. त्याच्यावर मी रोज नवीन नवीन पोस्ट, व्हिडिओ शेअर करत असते. पण यूट्यूबसाठी म्हणून एक पर्यायी दुसरं चॅनल मी सुरू केलेलं आहे, त्या ठिकाणी सुद्धा कंटेंट येत राहणार आहे. आपलं हे मेन चॅनल सुरूच राहणार आहे, मात्र अडीनडीला म्हणून पर्याय म्हणून हे एक चॅनल सुरू केलेलं आहे, त्यालासुद्धा तुम्ही नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. कारण आपल्या सगळ्यांना या देशामध्ये इथली लोकशाही टिकणं खूप गरजेचं आहे, जर या देशाची प्रगती व्हायची असेल तर.
अनेकांना असं वाटत असेल की आम्ही आमच्या पोरांना बाहेरच्या देशात पाठवू, तर हे बघा, तो सुद्धा उपाय नाही आहे. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, वेगवेगळे देश हे बाहेरच्या देशातून आलेल्या लोकांना काहीही कारणं देऊन मनमानी पद्धतीने पाठवून देत आहेत. भारतामध्ये कितीतरी लोक आज परत आलेले आहेत अमेरिकेवरून, कितीतरी विद्यार्थ्यांना अर्धवट शिक्षण सोडून यावं लागलेलं आहे. कारणं काही फारशी सिरियस नाही आहेत, पण ते व्हिजा असून सुद्धा रद्द केलेला आहे. साधी साधी कारणं दिलेली आहे, सिग्नल तोडला आहे, काही झालं, छोट्या छोट्या गोष्टी. त्यामुळे उपाय हाच आहे की याच देशामध्ये आपल्या सगळ्यांना राहायचं आहे. त्यामुळे हा देश आपल्या सगळ्यांना राहण्यासाठी, आनंदाने राहण्यासाठी चांगला व्हावा, या देशाचं राजकारण सुधारावं, इथे स्वच्छ चारित्र्याची लोकं यावीत म्हणून आपल्याला प्रयत्न करायचे आहे. हिंदू आणि मुसलमान यांचे जर का दंगे सतत होत राहिले तर ह्या देशाची प्रगती नाही होणार आहे, कारण 25 कोटी मुस्लिम आहेत, बाकीचे हिंदू आहेत आणि हे झगडत राहिले याच्यावर काय एक कुठली तरी कम्युनिटी मारून टाकणं हा उपाय नाही आहे किंवा त्यांना पाठवून देणं हाही उपाय नाही आहे, शक्य नाही आहे. हे 100 वर्ष लागतील हे करायचं असेल तर. बर्बाद होतील, बर्बाद होईल पूर्ण देश, बर्बाद होईल. जसं अफगाणिस्तान बर्बाद झाला आहे, पाकिस्तान बर्बाद झालेला आहे. ते बर्बाद झाले ते इस्लाममुळे नाही, ते धर्म डोक्यात गेलेला आहे त्याच्यामुळे. कारण मग इस्लाम धर्म मेजॉरिटी असणारे दुबईसारखा, UAE सारखा देश आहे, मलेशियासारखा देश आहे, हे प्रगती करतायत. पूर्ण इस्लामिक कंट्री आपण प्रगती का करतायत? कारण की धर्म डोक्यात गेला नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्या गोष्टी पहा आणि या जे काही आज आपण चर्चा केलेली आहे त्याच्यावर तुमचं मत मला नक्की कळवा. थांबते.